आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यात सरपंच पदांचे आरक्षण जाहीर, महिलांना सत्तावन्न जागा, एकूण एकशे सोळा गावांसाठी आरक्षण सोडत पूर्ण. जत तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत नुकतीच तहसील कार्यालयात पार पडली. या सोडतीत एकूण एकशे सोळा गावांचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून त्यामध्ये महिलांसाठी तब्बल सत्तावन्न जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. सदर आरक्षणाचे वितरण पुढीलप्रमाणे करण्यात आले आहे. सर्वसाधारण महिला पस्तीस, एस सी महिला सात, ओबीसी महिला पंधरा, ओबीसी पुरुष सोळा, सर्वसाधारण पुरुष पस्तीस, एस टी एक, एस सी पुरुष सात. या सोडतीसाठी उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर तसेच अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तालुक्यातील ग्रामसेवक, सरपंच पदाचे इच्छुक उमेदवार व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाही बळकट करण्यासाठी आरक्षण महत्त्वाचे. या आरक्षण सोडतीमुळे महिला व मागासवर्गीय समाज घटकांना नेतृत्वाची संधी मिळणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा सहभाग अधिक प्रभावी होणार आहे. सर्व स्तरावरून या प्रक्रियेचे स्वागत करण्यात येत आहे. येत्या काही दिवसात निवडणूक प्रक्रियेचा अधिकृत कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता असून स्थानिक राजकारणालाही यामुळे नवसंजीवनी मिळेल असा अंदाज राजकीय निरीक्षक व्यक्त करत आहेत. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.